वृद्ध महिलेच्या बंगल्यावर दरोडा घालणाऱ्या टोळीतील 4 आरोपी जेरबंद. आरोपींकडून गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दिनांक 1/3/2025 रोजी रात्री 1च्या सुमारास फिर्यादी विजयादेवी लक्ष्मणराव भोपळे, वय 79, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर यांच्या बंगल्यामध्ये अज्ञात 6 अनोळखी आरोपींनी प्रवेश करून त्यांना कोयत्याचा धाक दाखवून तोंड दाबून फिर्यादीच्या अंगावरील व घरातील सोन्यांचे दागिने व रोख रक्कम बळजबरीने चोरून नेले. याबाबत श्रीरामपूर तालुका पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 102/2025 BNS कलम 310/2 प्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना दरोड्याच्या गुन्ह्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांना गुन्ह्याचा समांतर तपास करून हा गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेश दिले. त्या अनुषंगानं दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथक नेमून गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन करून त्या पथकाला रवाना केलं. दिनांक 5/3/2025 रोजी हे पथक वर नमूद गुन्ह्यातील अज्ञात आरोपींचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना हा गुन्हा सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव आणि त्याचे साथीदारांसह त्यानं केल्याचे निष्पन्न झाले. श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये निष्पन्न आरोपींचा शोध घेत असताना आरोपी हे श्रीरामपूर ते पडेगाव रोडने येणार असल्याबाबतची माहिती मिळाली. पथक निष्पन्न आरोपींचा शोध घेत असताना ते बेलापूर पडेगाव रोडवर मिळून आले. संशयित इसमांना ताब्यात घेऊन त्यांना पथकाची चाहूल लागल्याने 2 मोटारसायकलवरून 4 इसम पळून गेले. त्या ठिकाणी मिळून आलेल्या संशयित इसमांना पोलीस पथक व पंचांची ओळख सांगून त्यांना नाव विचारले असता त्यांनी त्यांची नावे बाळू उर्फ बबलू भास्कर जाधव, वय 32, राहणार चांदेकसारे, आनंदवाडी, तालुका कोपरगाव, मयूर उर्फ सोनू दगडू पवार, वय 25 वर्ष, राहणार सावळीविहीर, तालुका राहता, सागर उर्फ पंकज भाऊसाहेब सोनवणे, वय 25, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, सुनील कडू पवार, वय 26, राहणार खानापूर, तालुका श्रीरामपूर असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे पळून गेलेले व इतर साथीदारांबाबत माहिती विचारली असता त्यांनी पळून गेलेल्या इसमांची नावं आकाश धनुमाळी, राहणार नगदवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर व इतर 3 साथीदारांचे नावे माहीत नसल्याचे सांगितले. तसेच आमचा एक साथीदार सोहम उर्फ समाधान माळी, राहणार कोंची, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर हा फरार, या गुन्ह्याच्या वेळी त्याच्यासह असल्याबाबत माहिती सांगितली.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी सुनील कडू पवार यांचे सांगण्यावरून खानापूर तालुका श्रीरामपूर येथील एका बंगल्यामध्ये रात्रीच्या वेळी एका महिलेस धाक दाखवून चोरी केल्याची माहिती सांगितली. पंचांसमक्ष आरोपींची अंगझडती घेऊन त्यांच्याकडील 4,23,500 रुपये किमती, त्यात विविध प्रकारच्या धातूच्या मूर्ती, पांढऱ्या धातूचे कॉईन, बांगडी, नाकातील नथ, पांढऱ्या मण्यांचा हार, मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपीस गुन्ह्याचे तपासकामी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन येथे मुद्देमालासह हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हे करत आहेत. आपण पाहतात India Super News Marathi. आमचे ब्युरो प्रतिनिधी इसाक शेखसह मुनीर सय्यद.
श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये खानापूर या गावी फिर्यादी सौ विजया भोपळे या आपल्या शेतातील घरात एकट्या झोपलेल्या असताना रात्री 5, 6 ते 7 अज्ञात इसमांनी घरात प्रवेश करून त्यांना चाकूचा धाक दाखवून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने तसेच रोख रक्कम असं साधारण 9,80,000 रुपयाचा मुद्देमाल पळवून नेलेला होता. गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपास सूचना दिल्या होत्या. त्याप्रमाणे PSI Dhakrao व टीमने घटनास्थळी भेट देऊन तसेच CCTV कॅमेरे आणि इतर तांत्रिक बाबी तसेच माहितीच्या आधारे चांदे कसारे येथील बाळू भास्कर जाधव, त्याच्यासोबत इतर दोन अशा 3 जणांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून फिर्यादीचा मोबाईल, 3.5 तोळे सोनं आणि 29,000 रुपये कॅश तसेच घरातील देव्हाऱ्यातील इतर वस्तू या जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश मिळालेलं आहे. तसेच या गुन्ह्यामध्ये साधारण एकूण 8 आरोपींचा सहभाग आढळून आलेला आहे. त्यामध्ये फिर्यादीचे बंगल्यावरच सालदार म्हणून राहणारे सुनील पवार यांचाही सहभाग आढळून आलेला आहे.